श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 2 महिन्यापूर्वी म्हणजेच 6 सप्टेंबरला आपल्या स्नोच्या बाबतीमध्ये काय झालं होतं हे तर तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो मी 7 तारखेला शूट केलेला आहे. ॲक्च्युली आमच्या इथली पालखी सिद्धिविनायकला जाते दरवर्षी, तर मीही यावर्षी जाणार होती आणि नेमकं पालखी निघणार होती आणि मी खाली मम्मीच्या घरी गेली आणि तेवढ्यात अर्थचा पाठून कॉल आला की मम्मी वरती आहे, स्नो कशी तरी करते. म्हणून मी घरी वरती आली आणि बघते तर काय, तर स्नो सगळीकडे नुसतं काहीतरी हुडकत होती. म्हणजे झोपली होती मी जाताना आणि झोपलेली बघून मी तिच्या डोक्यावरनं हात वगैरे फिरवला आणि मी निघाली. आणि 10च मिनिटामध्ये फक्त अर्थचा कॉल आला आणि ती झोपेतून अर्थ सांगत होता, एकदम अशी दचकून उठली आणि इकडे तिकडे नुसती शोधत होती. काय शोधत होती हे आता तिलाही बोलता येत नाही आणि आम्हालाही कळत नव्हतं, पण फक्त सगळीकडे ती फिरत होती. मी हा शूट काढला आहे, पण काढताना सुद्धा अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं. तेवढ्यात मम्मीसुद्धा वरती आली आणि मम्मीने तिला पाहून मम्मी बोललीच की ती 2 महिने झालेत आता. आपण माणसं कॅलेंडर तारखा लक्षात ठेवतो, पण जनावरांना प्राण्यांना तारखा लक्षात ठेवण्याची गरज नसते, त्यांना ते ॲटोमॅटिकली त्यांच्या डोक्यात फिट बसलेलं असतं. 7 तारखेलाच तिच्यासोबत असं झालं होतं की ती जे इंजेक्शन तिला दिलं होतं ऑपरेशन करताना, त्यातून ती बाहेर आलेली. तसंच सेम जशी आज रिॲक्ट करते ना तशीच ती सगळीकडे शोधाशोध करत होती की तिची पिल्लं माझ्यासोबत माझी पिल्लं होती आणि आज माझ्याजवळ नाही आहे. ती तिनं पुन्हा आठवलं होतं आणि ती तिच्या पिल्लांचा शोध घेत होती सगळ्या घरभर. जवळपास 1 ते 1.5 तास हे असंच चालू होतं. ना ती काय खात होती ना ती काय पित होती आणि तिला बघून लिटरली आम्हालाच रडायला येत होतं. मी माझं पालखीला जाणंसुद्धा माझं रद्द केलं त्यामुळे, कारण तिची ती अवस्था होती ना अशी सगळीकडे शोधण्याची. तुम्ही पाहू शकता, तुमच्याही डोळ्यातनं अक्षरशः पाणी येईल की ती सगळीकडे सगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये, म्हणजे टेबलच्या खाली, खिडकीमध्ये, जिथं जिथं तिला शोधता येईल ना तिथं तिथं ती शोधतच होती फक्त. आणि कळत होतं लगेच, तिला बोलता येत नसेल ना तरी म्हणतात ना एक काहीतरी आपलं तिच्यासोबत नातं निर्माण झालेलं आहे आणि आपल्या लेकराला काहीतरी पाहिजेल आहे किंवा काहीतरी ती शोधते किंवा म्हणजे तिची जी अवस्था होती ना ती समजत होती, पण काहीच आपण करू शकत नाही आहे कारण तिची लेकरं आज तिच्यासोबत नाही आहेत. मला खरंच शब्दच नव्हते सुचत की काय हिला आता कसं बोलू. आणि तिला जवळ जरी घ्यायला गेले ना तरी ती हातातनं झिडकारून खाली जात होती. दीदी घरात नव्हती, दीदी यायची मी वाट बघत होती, कारण तिला फक्त दीदीच कंट्रोल करू शकते. खूप वाईट वाटत होतं, पण शेवटी पर्याय नाही काही गोष्टींना. आई ही शेवटी आईच असते. वडिलांचं कसं होतं की वडील दिसत नाही वडिलांचं प्रेम, पण वडिलांनासुद्धा तेवढ्याच गोष्टी म्हणजे तेवढंच त्यांनासुद्धा आपल्याबद्दल माया असते. पण आई म्हणतात ना पहिल्या दिवसापासून आपल्याशी जोडली गेलेली असते त्या लेकरांसोबत. आणि पाहू शकता तिची अवस्था नाही मला बघू वाटत. त्यानंतर ती 2 दिवसांनी शांत होईल मला माहिती आहे, पण तेवढ्या वेळापूर्वी तिला म्हणजे कदाचित स्वप्नही पडलं असेल त्या लेकरांचं आणि ते त्याच ह्याच्यामध्ये ती उठून बघू शकते कशी शोधतीये ती. ते बघूनच अक्षरशः वाईट वाटत होतं. देवा खरंच ही अशी वेळ आहे ना, खरंच कोणावरती नको येऊन देऊस. आणि आपलं तरी ठीक आहे, आपण बोलून दाखवतो, आपण रडून मोकळं होतो, पण प्राण्यांचं तसं नसतं. ती लोकं सगळं आतल्या आत त्यांच्या राहत असतात ह्या गोष्टी. आणि आपल्या स्नोला तर म्हणजे मला खरंच नाही सुचत आहे काहीच. त्या दिवशी मी माझं गणपती बाप्पाला जाणं पण कॅन्सल केलं. देवा खरोखर कधीच कुठल्या आईला आपल्या लेकरांपासून वेगळं नको रे करू, खूप त्रास होतो. पाहू शकता ती कपाटाच्या खाली सुद्धा जाऊन बघत होती की तिथं तिने तिच्या लेकरांना ठेवलंय का, कारण तिने काय बघितलंच नव्हतं. तिला फक्त एक अस्तित्व होतं की तिच्या पोटात तिची लेकरं होती. पण ज्या वेळेला तसा इन्सिडन्स झाला तिने तिची लेकरं पण बघितलेली नव्हती, कारण त्या अवस्थेतच नव्हती ती बाळं. आणि पाहू शकता तुम्ही किचनमध्ये सुद्धा जिथे कानाकोपरा आहे ना प्रत्येक ठिकाणी ती गेली, प्रत्येक ठिकाणी. कारण ती स्वतःसुद्धा कधी कधी किचनच्या खाली येऊन बसते शांतता असावी म्हणून. तर तिथे सुद्धा ती शोधत होती की मी तिथे ठेवलीत का माझी लेकरं. आणि मांजरीचं कसं होतं मी ऐकलंय की तिला जेव्हा बाळं होतात ना ती 7 घरं फिरवत असते आणि कधी कधी तिच्याच लक्षात राहत नाही की तिने बाळांना कुठं ठेवलं, त्यामुळे ती विसरते. ही गोष्ट मला माहीत आहे. आणि तसंच काहीतरी स्नोला आपल्या जाणवत असेल की माझी लेकरं मी कुठेतरी ठेवलीत. आणि आता मी फक्त दीदी यायचीच वाट बघत होती, कारण तिला फक्त दीदी शांत करू शकते. सगळीकडे ती बघतच होती, अक्षरशः दरवाजातून पण बाहेर शोधत होती की मला बाहेर जाऊ दे आणि मी माझ्या लेकरांना बाहेर तरी शोधते म्हणून. खूप वाईट वाटत होतं, पण आपण खरंच खरंच काय करू शकत नाही. काही लोक खरोखर मला म्हणतात की काय वेडी आहेस का, एवढा जीव लावतात का जनावरांवरती? पण हो, मी आहे वेडी. एखाद्या व्यक्तीला जीव लावण्यापेक्षा त्या जनावरांना जीव लावला ना त्याची त्यांना किंमत असते, ते शेवटपर्यंत लक्षात ठेवतात. जीव लावायचाच असेल ना तर मुक्या प्राण्यांवर जीव लावून बघा, मग तुमच्या लक्षात येईल की कोणाला आपली किंमत असते. तुम्हाला खरंच सांगते, आता स्नो तरी इकडे तिकडे फिरते, तिला समजतंय. माझ्याकडे फिश होता, त्या फिशचं पण तसंच, त्याच्या जवळ गेली का नाही की तो बरोबर यायचा जवळ. कुठे पण म्हणजे पाण्यामध्ये फिश टँकमध्ये कुठे पण फिरू देत, मी जवळ गेली की तो जवळ येणार आणि वरती तोंड काढून बघत राहणार आपल्याकडे. मी जिथे हात फिरवेल त्या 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 ठिकाणी तो तिथेच पाण्यामध्ये फिरणार. म्हणजे एवढं त्यालासुद्धा कळत होतं. बरीच लोकं मला बोलून झाली की काय त्या स्नोला तू ऑपरेशनच्या टायमाला एवढा पैसा खर्च केलास. पण मला त्या लोकांना डायरेक्टली मी उत्तरं नाही दिली. पण मी एकच सांगते की जेव्हा आपल्या लेकरावरती अशी वेळ येते तेव्हा आपण काय मागं हटतो का पैसे खर्च करण्यावाचून? नाही ना. मग का? आज स्नो ही माझं लेकरूच आहे आणि मी तिच्यासाठी काहीही करू शकते, काहीही करू शकते. तुम्ही स्वतः बघू शकता की किती गोंडस आहे ती. तिला बघून आहे ना म्हणजे सगळं टेन्शन मी विसरू शकते दिवसभरातलं. एवढं मला शांत वाटतं तिच्याकडे पाहिलं की. आणि माझ्या घरची खरोखर ती लक्ष्मीच आहे. आता माझ्या दुसऱ्या लक्ष्मीला मी कॉल करून बोलवलं होतं की पटकन वरती ये, स्नोला आपल्या जवळ घ्यायचं आहे म्हणून. आता ती आल्यानंतर तुम्ही बघा माझी स्नो कशी तिच्याजवळ शांत बसून राहते. त्या कपाटाखाली सारखी कपाटाखाली जात होती. तिला आता कसं समजावं की बाळा विसर हे सगळं, तू ह्यातनं बाहेर निघ, आम्हाला तू फक्त छान पाहिजे आहेस बस, मग बाकी मला काहीच नको, काहीसुद्धा नको बाकी. माझा गोल्डीची सुद्धा खूप आठवण येते. गोल्डी पण तिकडे बिचारा एवढा शांत आहे ना तो सुद्धा. त्याचे पण तुम्ही शूट पाहिलेत किती शांत आहे. आता स्नो बाहेर आली होती हॉलमध्ये आणि फक्त इकडे तिकडे बघत होती. त्यानंतर खिडकीच्या पाठी परत गेली, खिडकीच्या पाठी शोधत होती की तिथे ठेवलीत का तिने बाळं तिची म्हणून. सगळीकडे म्हणजे कुठली जागा तिने घरातली सोडली नाही की बघण्या वाचून. खरंच देवा, मी एकच देवाला विनंती करेन की देवा अशी वेळ आहे ना कुठल्याच आईवरती नको रे येऊन देऊ. दिदू आता घरात आलेली, दिदूला म्हणलं पहिलं स्नोला तू जवळ घे आणि तिला शांत कर, त्याशिवाय मला शांत बसता येणार नाही, कारण मला काही सुचत नव्हतं तिची ती अवस्था बघूनच. नुसती इकडून तिकडे उड्या बस, बाकी काहीच नाही. आणि आता पाहू शकता तुम्ही दिदूने जेव्हा तिला जवळ घेतलं तर कशी शांत बसली आहे तुम्ही, म्हणजे अक्षरशः डोळे भरून आले मला तिला आणि स्नोला आणि दिदूला बघून तर. आणि दिदू पण खूप जीव लावते, अक्षरशः म्हणते की माझी लहान बहीण आहे म्हणून. आणि खरंच स्वामी आहेत आपल्यासोबत, तेच स्नोला सगळं विसरायला मदत करतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.